namaskar, sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मिक्स व्हेज धिरडी. झटपट तर तयार होतच, पण मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठीही खूप टेस्टी असा नाश्ता आहे. सुरुवात करूया. तर धिरडी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी एवढं बेसन घेतलं आहे, सोबतच अर्धी वाटी एवढा रवा घेतला आहे. चणा डाळीचं पीठचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता एका भांड्यात आपण हे घालून घेऊयात. बेसन आणि रवा एका भांड्यात मिक्स करून घेतला. सोबतच काही मी हिरव्या भाज्या घेतल्या आहेत. तर इथे मी एवढ्या हिरव्या भाज्या घेतल्या आहेत. तुम्ही यामध्ये एकाच भाजीचं प्रमाण वाढवू शकता, जसे की पत्ताकोबी, किसलेला बटाटा मी इथे घेतले आहे. मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला वाटाणा, त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे आणि किसून घेतलेलं गाजर, त्यानंतर चिरलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा टमाटा चिरून घेतलेला, त्यानंतर चिरलेली कढीपत्त्याची पानं. तुम्ही यामध्ये शिमला मिरची बारीक चिरून देखील घालू शकता, अजून एखाद भाजी वाढवू शकता. तुम्ही हवं तर पालेभाज्या देखील घालू शकता, जसे की पालक वगैरे. आता ह्या सर्व भाज्या आपण रवा आणि बेसनमध्ये मिक्स करून घेऊयात. इथे मी सर्व भाज्या घालून घेतल्या, फक्त चिरलेली कोथिंबीर बाजूला काढून ठेवली, ती आपण वरून ॲड करूयात. आता इथे घेतलंय मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणचा ठेचा करून घेतला, तो ॲड केला. त्यानंतर अर्धी वाटी दही घालूयात, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊयात. आता हे थोडं थोडं पाणी घालत असं मिक्स करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झाल्यावर तर आता हे एक 5 ते 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवूयात. लगेचच बनवणार असाल तर आपण यामध्ये इनो घालू शकतो. तर एक 5 मिनिटानंतर मी बनवण्यासाठी घेणार आहे, म्हणून मी इथे इनो घालणार आहे. तर पाव चमचा एवढा इनो घेतला आहे मी. आता इनोही यामध्ये ॲड करून घेऊयात. आता इनो घातल्यावर यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, पण मी हे बरोबर मिक्स केलं आहे, इथे पाण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही थोडंसं घट्टसर मिक्स केलं असेल तर थोडंसं पाण्याचा थेंब टाका एखाद चमचा आणि मग नंतर सोडा मिक्स करा इनो. आता गॅसवर तवा ठेवून घेतला आणि थोडंसं तेल यावर असं पसरवून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर यात मोहरी घालूयात, जिरे घालूयात, त्यानंतर थोडीशी तीळ घालून घेऊयात. तीळ उडते म्हणून थोडंसं गॅस लो आचेवर करायचं आहे आणि आता यावर घालायचं आहे मिश्रण आणि हळूवार अलगद हाताने आपल्याला हे फिरवायचं आहे. हे थोडंसं जाडसरच ठेवायचं. हे पीठ मिक्स करताना जास्त पातळ करू नये, घट्टसरच ठेवायचं आहे आपल्याला.
आता हे सर्व एवढं पसरवून घेतलं मी, गॅस मध्यम आचेवर केला आहे आणि शक्य होईल तेवढं हे पसरवून घ्यायचं. असं नाही की तुम्ही खूप जास्त पातळ पसरवा, कारण आपण यात भाज्या घातल्या आहेत त्यामुळे हे थोडंसं जाडसरच राहतं. आता थोडंसं वरून अजून तेल घालून घेऊयात आणि उलट करून घेऊयात. तर यात भाज्या घातल्यामुळे हे जाडसर तर असतंच, पण इनो घातल्यामुळे हे खूप मस्त असं फुगतं. आता आपण जे तीळ आणि मोहरी घालून घेतली होती तर ते तेलामध्ये अशी उडली, तर ती सर्व काढून घेतली आणि वरून अशी पसरवून दिली. आता धिरडी आपण पलटवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग आला आहे धिरडीला. वरून थोडंसं अजून तेल सोडूयात आणि मध्यम आचेवर उलट पालट करून धिरडी भाजून घेऊयात. तुम्ही हवं तर असं वरून तीळ आणि जिरे घालण्याऐवजी तुम्ही मिश्रणातच तडका घालू शकता. तर मी दोघंही बाजूने मस्त असं खरपूस भाजून घेतलं. तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे आणि मस्त फुगतंय इनो घातल्यामुळे. खायलाही फार स्वाद लागतं, मुलं आवडीने खातात. तर आता दोघं बाजूने भाजून घेतल्यावर गरमागरम धिरडी काढून घेऊयात. तुम्हाला दुसरीही धिरडी दाखवते. थोडंसं तेल घालायचं. हवं तर तुम्ही यामध्ये नाही जिरे मोहरी घातलं, साधं प्लेनही बनवलं तरी हे छानच लागतं. पुन्हा पलटवून घ्यायचं, थोडंसं तेल घालून पुन्हा उलट पालट बाजूने शेकून घ्यायचं आणि आता गरमागरम धिरडी सर्व करूयात. तयार आहेत आपली मिक्स व्हेज धिरडी. तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे आणि दोघंही बाजूनी मस्त भाजली जातात. तुम्हाला तोडून दाखवते तर अजिबात भाज्या वेगवेगळ्या होत नाही. मस्त भाज्या बेसन आणि रव्यात मिक्स होऊन जातात. खायलाही फार टेस्टी लागतं. तुम्ही कुठल्याही सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतात आणि मुलांनासुद्धा कळणार नाही की आपण यामध्ये कुठल्या हिरव्या भाज्या घातल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.